किरण दादा नमस्कार हे चारही बैलांचा व्यवहार झालेला आहे का?
नमस्कार. चाळीस जण जेवण झाला हो.
हा, घे कोण कोण घेणार आहे आता याच्यामध्ये?
ये ओनी येवल घेतला मधला.
एक मधला बैल घेतलेला आहे म्हणजे सिंगल सिंगल घेतले यांनी आता हे.
या ओनी येवल घेतलेला आहे. हो चाळीस सिंगल सिंगल गेलेले.
बरोबर. आता तुमचं नाव सांगा दादा.
गोपा पंडित कोरडकर.
कुठले राहणार आपण?
आयनर
आयनर. आता तुम्ही सिंगल बैल घेतलेला आहे हा. तर कसा केला व्यवहार आपण हा?
त्या बैलाचा तेहतीस हजार यावा जायला फक्त हो करता होता हो सर्व कामाची गॅरंटी दिली आहे.
ते तिथचा झालेला आहे दाताला कसा होता मा दाताला करदात होता तुम्ही यांना गॅरंटी काय दिली मोबाईलाची? संपूर्ण कामाचे दिलेत हो.
फक्त एक किल्ल्याची तर आता जरा एक दोन काय ठेवावं लागते आपल्याला हो.
शंभर टक्के खिल्लार बैल आहे तो आणि किती रुपये दिले मग यांनी आता बैना बरोबर.
ते आता काय देतील ते देतील.
आणि यांनी हा घेतलेला आहे का?
हो.
हा राजेंद्र साईनाथ पवार.
हा, तर नाव सांगा तुमचं. कुठले आपण?
पाळत
पाच मागच्या हप्त्याला बैल दिला ना आपण तो बैल एका साईड चालू आला मग त्याला यो बैल दिला आणि तो बैल परत घेतला हो.
पाडाचे. कसा केलाय हा. बरोबर. हा तो परत घेतलेला आहे आपण कसा केला मग आपण आता एकेचाळीसला दिलेला आहे बरोबर हा बैल देत आहे आता बरोबर.
यो एक्केचाळीस अर्धा दिला फक्त. आणि तो पन्नासचा दिला होता आपण तो बैल परत घेऊन आलो आणि यो बैल घेऊन आला. हो.
तर मित्रांनो आता जोडीचा म्हणजे सिंगल सिंगल घेतलेले आहेत.
तो बैल चौतीस हजार रुपये नमस्कार.
किरण दादा नमस्कार किती आणलेले आहेत आपण आज सहा बैल आहेत.
आज सहा बैल फक्त.
कसा आहे दिवाळीचा बाजार?
हो बरं आता चालू आहे गिरायक येऊ राहिले पण आज शांतता आहे हो एवढं गिरायक हो
आज शांतता आहे दिवाळी निमित्त शांतता आहे आज भरपूर. तर आपण बाजारामध्ये आपण सहा बैल आणलेले आहेत आपण.
हो ते सांगायला एक लाख पाच हजार रुपये.
तर काय जोडीची किंमत काय लावली आपण याची? एक लाख पाच हजार रुपये सांगायला किंमत आहे तर द्या गेला कसे होतील मग आता हे दोघे?
हो ते पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशी पर्यंत देऊन टाकायचे आहेत. काही मागणी वगैरे केली कोणी?
मागतायत.
कितीपर्यंत?
सत्तर एकाहत्तरला मागू राहिले
सत्तर किंवा एकाहत्तरला बाजारामध्ये मागणी झालेली आहे. दाताला कसे दोघे आहे मग?
करतात ते.
दाताला एक जातात. काय गॅरंटी?
सर्व कामाचे.
बाई माणसाची.
दोन अडीच तीन टन चालू आहे.
फुल गॅरंटी एकदम.
हो फुल गॅरंटी.
बरोबर. तर शेतकरी बांधव तीन टाइम चालून आलेले आहेत.
तीन टन चालू आहे बैला ते. तीन टनला
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी बांधव आला तर आपण किरण शेड यांचा नंबर टाकलेला असतो. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते. व्यवहार चांगला आहे, उदार व्यवहार आहे. आकलून दोन दिवसात पैसे द्या मित्रांनो. आणि दिवाळीनिमित्त बाजार भरलेला आहे. तर बाजारामध्ये आता शेतकरी बांधव बरेच कमी आलेले आहेत. लांबचे शेतकरी बांधव तर बाजारामध्ये आलेले आहेत मित्रांनो दिवाळीनिमित्त. तर तुम्हाला दुसरं शनी बाजार आहे त्यामुळे काही कोणी आज आणि आपण ऑफर पण देऊन टाकायचे आपल्याला चॅनलच्या माध्यमातून तो एक सिंगल आहे का?
आज सण बाजार आहे. हो. यो एक आहे हो सिंगल मावी आहे.
माडूया.
ते सांगायला एक्केचाळीस हजार रुपये.
बरोबर.
पस्तीस हजार टाकायचं.
पस्तीसला देऊन टाकायचं आपल्याला हे.
हो करता ते ना.
आणि दाताला करदाते सम एकदम कडक आहे हा चालायला.
हो लय गरम आहे बैल चालायला बी. हा.
बरोबर.
हे दोन आहे.
हे कसे?
त्याचे सांगायला एकाहत्तर आहे.
हो.
साठ हजार देऊन टाकायचे.
एकाहत्तर आहे साठला देऊन टाकायचे आहेत.
हा
आणि दाताला हे?
करतात येत संपूर्ण कामाला गॅरंटी.
करदाते संपूर्ण कामाला चालू. हा बाजूचा सिंगल आहे का? कसा या
एक्केचाळीस सांगायला पस्तीसला देऊन टाकायचा.
एक्केचाळीस सांगायला पस्तीसला देऊन टाकायचे आपल्याला.
देऊन टाकायचा
संपूर्ण कामाला चालू. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी सारे शेतकरी बांधवांनो. जे आपण शेतकरी बांधवांना शंभर टक्के जोडीच्या मागे आपल्याला पाच हजार रुपये डिस्काउंट देऊन टाकायचे आपल्याला जोड्या मित्रांनो.
आज पुरा ऑफर माल आहे आपल्याला. सस्ता माल आहे पुरा डायरेक्ट
पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर किरण नाव नंबर सांगा आपलं.
माना किरण चौधरी ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तसं आपण किरण शेड यांचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या घ्यायचं असेल, सिंगल घ्यायचं असेल तर किरण शेड यांच्याशी नक्की संपर्क साधा.
पैदू शेठ नमस्कार कसा केला व्यवहार आपण हा?
नमस्कार नमस्कार पस्तीस हजारा दिला फक्त
पस्तीस हजाराला आपण व्यवहार केलेला आहे कोणी घेणार आहे कोणी तुम्हीच का नाव काय आपलं कुठले राहणार आपण पाडाचेच आपण पस्तीस हजाराला
हो गणेश जगन राठोड पाळाचे.
हो पस्तीस.
व्यवहार केला तर आपण यांनी गॅरंटी काय दिली मग तुम्हाला
मार्गे बशाची गॅरंटी आहे टायरला झोपून देऊ हो.
हो मार्के बसाची गॅरंटी संपूर्ण कामाला चालू आहे बाई माणसाची गॅरंटी असणार आहे बरं दाताला कसा होता मा दाताला करदातो मित्रांनो कसं वाटला यांचा व्यवहार तुम्हाला?
हो. महिला बी मारला परत घेऊन यायचा कर दाते हो
हो चांगलं.
व्यवहार चांगला आहे अनिल मामा यांनी व्यवहार करून दिलेला आहे एक नंबर दाताला काय सांगितलं आपण दाताला करदात आहेत.
कर दाते कर दात शंभर दिले फक्त आता त्यांनी हो.
किती रुपये महिन्यावर आलेला आहे फक्त शंभर रुपयावर बाकी देणार आहेत अजून बरं मार
देणार आहे अजून फक्त दिले आज चाल चुनाचा विकून मोक्या हो.
ऑफर होते का आज? बरोबर तसे शेतकरी बांधवांना दिवाळी निमित्त आपल्याला देऊन टाकले शेतकरी बांधवांना एक नंबर किती दिले माझं
आता शा- तीन बैल दिले दोन दिले ते.
बाकी दोन